नमस्कार, your recipe book मध्ये आज आपण वाळवणीच्या पदार्थाला सुरुवात करतोय. valavaniche padarth म्हटले की वर्षभराची तयारी असते, पण करायला मात्र थोडेसे कष्ट लागतात. आजच्या भागामध्ये आज आपण उडदाचे पापड कसे करायचे ते पाहतोय. उडदाचे पापड अगदी पारंपरिक पद्धतीने माझ्या आजीची आणि मम्मीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. खूप सोपी आहे आणि इथं मी उडदाचे पापड करत असताना प्रत्येक स्टेप अगदी सविस्तर सांगितलेले आहे, प्रमाण सुद्धा परफेक्ट दिलंय. त्यामुळे नवशिके जरी असाल अतिशय उत्तम पद्धतीचे तुम्ही उडदाचे पापड घरी करू शकता. आज आपण उडदाचे पापड करतोय तर त्यासाठी इथं मी 1 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. पण बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की उडदाचा पापड खाल्ल्यानंतर त्रास होतो, तर मग अशा वेळेला तुम्ही उडदाच्या डाळीमध्ये थोडी मुगाची डाळ मिक्स करून त्याचे पापड केले तरी चालतात. आता इथं आपण 1 किलो उडदाची डाळ घेतली आहे, तर त्यामध्ये तुम्ही अर्धी मुगाची डाळ म्हणजे पिवळ्या मुगाची डाळ आणि अर्धी उडदाची डाळ वापरली तरी चालेल. आता ही उडदाची डाळ बऱ्याच वेळेला कीड लागू नये म्हणून याच्यामध्ये भरपूर अशी पावडर लावलेली असते. ही डाळ आहे ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची. तर इथं मी कापडाने पुसून घेणार आहे आणि मग आपण ती गिरणीतून दळून आणणार आहे. पण तुम्हाला जर वाटलं की त्याने सुद्धा पावडर जात नाहीये तर अशा वेळेला तुम्ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि चांगली कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्या आणि मग गिरणीतून दळून आणली तरी चालेल. तर आज इथं मात्र मी डाळ स्वच्छ पुसून घेणार आहे कापडाने आणि मग आपण याला गिरणीतून दळून आणणार आहे. तर त्यासाठी असा मोठा एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. तो मोठा का घ्यायचा तर 1 किलो डाळ आहे. बऱ्याच वेळेला आपण छोटंसं कापड घेतो आणि डाळ त्याच्यावरती पुसून ती बाजूला भांड्यामध्ये काढतो, मग पुन्हा त्याच कापडावरती उरलेली डाळ घेतो. आणि या कंडिशनमध्ये काय होतं, आपण जी सुरुवातीची डाळ असते ना ती पुसल्यामुळे त्याची पावडर सगळी कापडाला लागलेली असते. ज्यावेळेला आपण दुसऱ्यांदा डाळ त्याला पुसायला जातो तर ती आधीची पावडर पुन्हा डाळीला लागण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला पावडर त्याची जातच नाही. म्हणून मग असं मोठं कापड घ्यायचं आणि कापडाचे थोडे थोडे भाग करून थोड्या थोड्या भागामध्ये थोडी थोडी डाळ पुसून घ्यायची, म्हणजे पावडर सगळी निघून जाते. आता या कापडावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचंय. रुमाल खूप ओला नाही करायचा, फक्त पाणी शिंपडून घ्यायचं. म्हणजे काय होतं ना, डाळीची पावडर या कापडाला चिकटून राहते आणि पुन्हा ती आपल्या डाळीला लागत नाही. आता यातली थोडी डाळ यावरती काढून घेऊयात आणि ही डाळ आपल्याला अशी स्वच्छ पुसून घ्यायची. इथे मी डाळ पुसून घेतली, हे बघा पूर्वीपेक्षा बरीचशी पावडर याची निघून गेलेली आहे, अगदी स्वच्छ झाली. आता काय करायचं, ही डाळ आहे ते आपल्याला एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायची. आता मगाशी आपण इथं डाळ पुसून घेतली होती, हा भाग पुन्हा नाही वापरायचा, दुसऱ्या भागामध्ये आपल्याला इथं डाळ आता पुसून घ्यायची. याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडूयात, यातली पुन्हा थोडी डाळ यावरती काढून घ्यायची, पुसून घ्यायची स्वच्छ.
तर इथे मी संपूर्ण डाळ अशी कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. डाळीची जी काही पावडर होती ती सगळी निघून गेलेली आहे. पण डाळ पुसत असताना यामध्ये आपण थोडंसं पाणी शिंपडलं होतं, त्यामुळे यामध्ये थोडासा ओलावा येतो. घरामध्ये फॅन चालू करून तुम्ही फॅन खाली याला सुकून घेतलं तरी चालेल, किंवा ऊन असेल तर उन्हामध्ये चांगलं एक ऊन द्या आणि मग नंतर याला गिरणीतून आपल्याला दळून आणायचं आहे. इथं मी उडदाची डाळ गिरणीमधून बारीक अशी दळून आणलेली आहे. डाळ गिरणीतून दळून आणल्यानंतर मात्र बारीक चाळणीतून याला चाळून घ्यायचं, कारण दळत असताना जर डाळीचे काही कण राहिले असतील, मोठा मोठा तुकडा यामध्ये राहिला असेल तर तो सगळा निघून जातो आणि अगदी बारीक दळलेलं स्मूथ असं पीठ आपल्याला मिळतं. जर डाळीचे कण किंवा जाडसर भरड याच्यामध्ये असेल तर पापड लाटताना ते मध्ये मध्ये येतं आणि पापड फाटत राहतात. त्यामुळे पीठ आपल्याला अगदी बारीक दळलेलं आणि चाळूनच वापरायचंय. आता पीठ आपलं तयार आहे, यासाठी लागणारा पापड मसाला आपल्याला करायचा आहे. इथं मात्र आपण पापड मसाला घरीच करतोय, अतिशय सोप्या पद्धतीने करणार आहे. बरोबर 1 किलो पिठासाठीचा पापड मसाला आज आपण इथं बनवतोय. तर सर्वात आधी यासाठी लागणारं वजनी प्रमाण काय घेतलंय ते पाहूयात. त्यासाठी इथं घेतलेलं आहे 40 ग्रॅम पापडखार, सोबतच घेतलेली आहे 20 ग्रॅम काळी मिरी. काळी मिरी आपण नंतर जाडसर कुटून मग वापरणार आहे. मीठ आपल्याला लागेल, इथे मी मीठ घेतलेलं आहे 35 ते 37 ग्रॅम आणि हिंग घेतलेला आहे 10 ग्रॅम. आता ज्यांना वजनी प्रमाणात घेणे शक्य नाही अशांच्यासाठी आहे टेबलस्पूनचं प्रमाण कसं घेतलंय ते पाहूयात. 3 टेबलस्पून पापडखार, 2.5 टेबलस्पून काळी मिरी, 2 टेबलस्पून मीठ आणि 1 टेबलस्पून हिंग. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता आपल्याला काळी मिरी कुटून वापरायची. इथे मी मिक्सरमध्ये जाडसर याची भरड करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलं ना तरी पण चालेल. काळी मिरी ही काळपट असते, त्यामुळे बऱ्याच वेळेला पापड काळे होण्याची शक्यता असते. तर काळी मिरी कशी वापरायची हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता ही जी काळी मिरी आपण घेतली ती मिक्सरमध्ये जाडसर अशी दळून घेऊ. काळी मिरीची जाडसर भरड जी केली ते एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला ना थोडंसं पाकडून घ्यायचं. हे पहा, थोडंसं पाकडून घेतल्यानंतर काळी मिरीचे मोठे दाणे असे मागे आले, त्याला बाजूला करायचं आहे आणि पुढे आलेला जो हा काळा सालीचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. या काळपट सालीमुळे आपले पापड काळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही साल सगळे आपल्याला काढून टाकायचं आहे. याला फेकून द्यायची गरज नाही, हे मसाल्यांमध्ये आपण वापरू शकतो. आता ही जी भरड आहे ती पुन्हा एकदा मिक्सरमध्ये थोडीशी कुटून घेऊया आणि मग वापरायची. तर हे पहा, अशी काळी मिरीची भरड आपली तयार झाली. पूर्वीपेक्षा याचा रंग बराचसा बदलला आणि राखाडी कलरमध्ये आपली ही काळी मिरी तयार झाली. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता हा पापडखार आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. पापडखार असा थोडासा गरम करून घेतला ना तर हे पहा, अशा याच्या ओलसर गाठी तयार झालेल्या असतात. तर आपला पापडखार थोडासा असा गरम करून घेतला की यातलं मॉइश्चर कमी होतं आणि पापड सुद्धा आपले जास्त दिवस टिकतात.
गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि पापड खार साधारण 1 ते 1.5 मिनिट आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साधारण 1 मिनिट झालाय, पापड खार मी चांगला भाजून घेतला. पापडखार छान फुललेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हा भाजून घेतलेला पापडखार मिरी काढून ठेवलेल्या ताटामध्येच याला सुद्धा काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये आपल्याला मीठ सुद्धा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ नाही, अर्धा मिनिट फक्त हे मीठ हलकंसं गरम करून घेऊ, म्हणजे मिठामध्ये सुद्धा काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जाईल. मीठ बघा थोडंसं गरम झाले, गॅस बंद करूयात आणि हे मीठ सुद्धा आपण या ताटामध्येच काढून घेऊ. आता हे भाजून घेतलेला पापडखार आणि मीठ आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. मीठ आणि पापडखार पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे हिंग. आता हे सर्व साहित्य एकजीव छान मिसळून घ्यायचं. तर हे सगळं एकजीव मी मिसळून घेतलेलं आहे आणि घरच्या घरी तयार झाला आपला पापड मसाला. तर आता हा पापड मसाला जो तयार करून घेतलाय तो आपण जे पीठ दळून आणलेलं आहे त्यामध्ये घालायचा आहे. इथं आपण हा घरी पापड मसाला तयार केला. याऐवजी तुम्हाला विकतचा पापड मसाला वापरायचा असेल तर तो वापरला तरी चालेल. पॅकेटवरती लिहिलेलं असतं 1 किलो पिठासाठीचा पापड मसाला, संपूर्ण पॅकेट तुम्ही इथं वापरू शकता. तर आता आपण हा घरीच पापड मसाला तयार केलाय, याला आपण दळून आणलेल्या पिठामध्ये मिक्स करूया. हा पापड मसाला आपल्याला पिठामध्ये चांगला एकजीव मिसळून घ्यायचा आहे. तर आता हे पापड करण्यासाठीचं पीठ आपलं तयार झालंय. हे पीठ तुम्ही एकाच वेळेला मळून ठेवून याचे संपूर्ण पापड एकाच दिवशी केले तरी चालतात. आज इथं मात्र मी थोडंच पीठ मळून घेणार आहे, तेवढेच पापड लाटून घेणार आणि तेवढेच पापड वाळवून घेणार आहे. उरलेलं पीठ मी उद्या सकाळी लवकर उठून मळून घेईन. 2-3 तास मुरत ठेवायचं आहे आणि नंतर मग ते लाटून घेईन. तर आता यातलं थोडं पीठ आपण मळून घेऊयात, पण ज्या ताटामध्ये आपण पीठ मळणार आहे किंवा परात घेणार असाल तर परात घेतली तरी चालेल. आणि त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हातानेच आपण तेल लावणार आहे. बोटं थोडीशी तेलामध्ये बुडवायची आणि संपूर्ण ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. उडदाचं पीठ ना खूप चिकटसर असतं, त्यामुळे ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग पीठ मळताना ताटाला किंवा हाताला अजिबात चिकटत नाही. तर हे बघा, हाताला सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेतलं. आता जेवढं आपल्याला पीठ मळायचं आहे तेवढं आपल्याला पीठ या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर साधारण मी 4 वाटी पीठ एका वेळेला घेतेय. तर इथं आपण 4 वाटी पीठ घेतलं. उरलेलं पीठ आपण असंच बाजूला ठेवूयात. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ मळून याचे पापड मी करून घेणार आहे. तर आता मात्र आपण हे पीठ मळून घेऊयात. तर आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना आपण पुरीसाठी मळतो की नाही त्यापेक्षा थोडंसं जास्त घट्ट मळून घेऊ. थोडंसं पाणी घातलं ना पीठ असं ओलसर होतं आणि मग यावेळेला आपण मीठ चाखून बघितलं तरी चालतं. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण घट्ट असं मळून घेऊयात.
तर इथं मी हे असं इतकं घट्ट पीठ मळून तयार केलं. तर आता मी एकदा हात धुवून मग पुन्हा थोडंसं मळून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा तसंच केलं तरी चालेल. आता याला थोडंसं तेलाचा हात लावूयात. अगदी साधारण अर्धा चमचा तेल मी घेतलंय आणि याला पुन्हा एकदा मळून घेऊ. हे इतकं घट्टसर असं पीठ मळून तयार झालं. आता हे पीठ ना आपल्याला एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालायचं आहे. याला असं पूर्ण पॅक करायचं आहे आणि एका भांड्यामध्ये ठेवून टाकायचं आहे. आता हे पीठ आपल्याला साधारण 2 तास भिजत ठेवायचं आहे आणि 2 तासानंतर याचे आपण पापड करायला घेणार आहे. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही संपूर्ण पीठ एकाच वेळेला मळून घेऊन रात्रभर याला भिजत ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी पापड केले तरी चालतील, किंवा मग 2 टप्प्यामध्ये पापड करू शकता. तर आता एवढंच पीठ आपण 2 तास भिजवून घेऊयात आणि मग पुन्हा याचे पापड करायला घेऊ. आता 2 तास झालेले आहेत, पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता पुढची प्रोसेस, तर पीठ आपल्याला चांगलं चेचून घ्यायचं आहे. तर इथं पीठ बघू शकता तुम्ही, छान मऊसूत असं भिजलेलं आहे. अगदीच खूप पातळ पण नाहीये, पण तितकंच घट्टही आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मी खलबत्ता घेतलाय, तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तो वापरला तरी चालेल. आता हा खलबत्ता आहे, छोटा आहे, त्यामुळे आपल्याला हे थोडं थोडं करून पीठ चेचून घ्यायचं आहे. जर पाटा वरवंटा असेल ना तर सगळं पीठ एकाच वेळेला चेचून घेतलं तरी चालेल. तर हे थोडंसं पीठ आपण घेतलंय, याला चेचून घ्यायचंय. तर त्याआधी या खलबत्त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात, खूप जास्त पण नाही लावायचं. वरोठ्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ आणि हे पीठ आपल्याला चेचून घ्यायचंय, चेचून घ्यायचंय. तर हे बघा, थोडंसं चेचून झालं की पुन्हा याला पलटून घ्यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही पीठ चेचून घेतलेलं आहे, छान मऊसूत असं तयार झालं. आता हा गोळा यामध्ये ठेवूयात आणि याच पद्धतीनं आणखीन उरलेलं पीठ सुद्धा चेचून घेऊयात. इथे मी संपूर्ण पीठ चेचून घेतलेलं आहे. आता त्याचे पुन्हा 2 भाग केलेत आणि एक एक भाग आपल्याला अशा पद्धतीने ताणून घ्यायचा आहे किंवा हे पीठ चांगलं खेचून घ्यायचं आहे. हे असं पीठ थोडंसं खेचून घेतलं की पिठामध्ये लवचिकपणा येतो आणि पापड हवे तितके पातळ लाटता येतात, ते अजिबात फाटत नाहीत. पीठ सुरुवातीला असं थोडं पिवळसर होतं, हे जितकं जास्त खेचाल तितकं पांढरं शुभ्र व्हायला सुरुवात होते. तर इथं मी थोडं थोडं करून सगळं पीठ खेचून घेतलं, छान थोडं मऊसूत आणि पांढरट असं तयार झालेलं आहे. आता या पिठातला छोटासा गोळा असा लांब करून घेऊ आणि याच्या लाटा तयार करून घेऊ.
अशा छोट्या छोट्या लाट्या कट करायच्या. पापड तुम्हाला किती लहान किंवा मोठा हवाय त्यानुसार याच्या लाट्या कट करून घ्यायचे आहेत. लाट्या कट करत असताना सुरीला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे पीठ सुरीला चिकटणार नाही.
आता ह्या लाट्या एकमेकाला चिकटू नयेत यासाठी याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे नाही ह्या सगळ्या एकमेकाला चिकटत नाहीत. लाट्या करून झाल्या की याला आपण एका पातेल्यामध्ये काढून ठेवूयात. एक लाठी घ्यायची आणि उरलेलं पीठ आपल्याला झाकून असंच बाजूला ठेवायचं.
आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, गिरणीतून पीठ दळून आणल्यानंतर त्यातलं वाटीभर पीठ आधी काढून ठेवायचं आहे आणि मगच उरलेल्या पिठामध्ये पापड मसाला घालायचा. आणि आता हे पीठ आपल्याला पापड लाटण्यासाठी वापरायचं आहे. घेतलेला पिठाचा गोळा कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि पापड आपल्याला लाटून घ्यायचे. कोरडं पीठ मात्र जास्त लावू नका, नाहीतर मग पापड नंतर लालसर होण्याची शक्यता असते. फक्त सुरुवातीला एकदाच मी पीठ लावून घेतलं आणि पापड हा असा पातळ लाटून घेतलेला आहे. जितका शक्य होईल तितका पातळ लाटून घ्यायचा, म्हणजे पापड छान खुसखुशीत असे तयार होतात. तर इथं पहिला पापड मी लाटून घेतला, याला एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे पापड सुद्धा लाटून घ्यायचे. आणखीन एक गोळा मी पिठामध्ये घोळवून घेतला, याला सुद्धा लाटून घेऊ. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीठ आपण घट्टसर मळून घेतलेलं होतं, ते चांगलं चेचून घेतलं, खेचून घेतलेलं आहे. पीठ अगदी परफेक्ट तयार झाले, त्यामुळे पापड हवा तितका पातळ आणि सहजरित्या लाटता येतोय. त्यामुळे इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स नक्की फॉलो करा. तर पहा, इथं आणखीन एक पापड मी लाटून घेतला, पातळ असा लाटलाय, यातून माझी खालची बोटं सुद्धा तुम्हाला दिसत असतील. याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडेफार पापड लाटून झाले की आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती सुकत घालायचे आहेत. तर इथं मी सगळे पापड लाटून घेतले आणि एका कापडावरती एकसारखे पसरून घेतलेले आहेत. आता हे पापड चांगले वाळवून घेऊ.
उडदाचे पापड आपले वाळलेले आहेत. आता हे वर्षभर साठवून ठेवण्यासाठी आणि तळून खाण्यासाठी अगदी परफेक्ट तयार झालेले आहेत. पापड इथं मी परफेक्ट वाळवून घेतला. आता हे पापड वाळवायचे कसे, तर पापड लाटत असतानाच याला आपल्याला हवेला सुकवून घ्यायचंय. म्हणजे पापड लाटून झाला की एका कापडावरती घालायचा. पापडाच्या कडा थोड्याशा वाकड्या होताना दिसले की याला पलटून घ्यायचंय आणि पुन्हा अर्धा पाऊण तास सुकवून घ्यायचं. साधारण एक 2-3 तासामध्ये पापड व्यवस्थित सुकतात. 2-3 तासानंतर एकावर टाकून पुन्हा एक तासभर याला सुकवून घ्यायचं आणि मग नंतर कापडामध्ये याला एकावर एक ठेवायचं, म्हणजे मग पापड अजिबात वाकडा होत नाही, अगदी सपाट एकसारखा राहतो. आणि मग दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये याला आपल्याला एक ऊन देऊन घ्यायचे. खूप जास्त वेळ उन्हामध्ये वाळवायचे नाही, नाहीतर खूप कडक होतात आणि तुकडे पडतात. फार फार तर एक तासभर याला कडक ऊन देऊन घ्या आणि मग हे पापड वर्षभर साठवण्यासाठी तयार झाले. पापड आपले तयार झालेत, याला तळून पाहूयात. तर सुरुवातीला 2 पापड मी तुम्हाला तळून दाखवेन आणि 2 पापड इथं आपण गॅसवर भाजून घेतोय. दोन्ही मधला फरक तुमच्या लक्षात येईल. तर आता इथं गॅसवरती मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले. पहिल्यांदा पापड तळून पाहूयात.
पापड तळण्यासाठी तेल मात्र चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे पापड पटकन फुलतो आणि छान खुसखुशीत होतो. तेलामध्ये उलटून पलटून हा पापड आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो जास्त लालसर होत नाही. इथं पहिला पापड मी तळून घेतला, छान फुललेला तुम्हाला दिसत असेल. याच पद्धतीने आणखीन एक पापड तळून दाखवते, हे पहा.
अगदी पिवळे धमक छान असे फुललेले भरपूर पोके आलेले आपले पापड तयार झाले. हाच पापड मी तुम्हाला गॅसवर भाजून सुद्धा दाखवते. गॅसवर भाजत असताना सुद्धा याला उलटून पलटून भाजून घ्यायचं म्हणजे जास्त काळे डाग पडत नाहीत. भाजलेल्या पापडाला असो किंवा तळलेल्या पापडाला असो भरपूर असे पोके आलेले आहेत आणि छान खुसखुशीत असा पापड तयार झाला.
अशा पद्धतीने आज आपण पापड भाजून पण पाहिला आणि तळून सुद्धा पाहिलेला आहे. अतिशय उत्तम असे हे पापड तयार झाले. तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण आणि टिप्स वापरून घरी नक्की पापड करून बघा. अगदी विकत मिळतात ना तसेच पापड तयार होतील. चला तर मग आजच्या या वाळवणाच्या रेसिपीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.